शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी रात्री एक ट्विट केलेला आहे आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या गुंडांनी काही लोकांना मारहाण केल्याचा ते ट्विटमधून आरोप केलेला आहे. सगळी कोथरूडमधील घटना आहे, नेमकी घटना काय आहे आणि मुरलीधर मोहोळ यांचे गुंड कसे आहेत हे सगळं प्रकरण समजून घेणार आहोत. मामा, रात्री 11 वाजता ट्विट केले तुम्ही आणि त्यात तुम्ही दावा केलेला आहे की मुरलीधर मोहोळ यांच्या गुंडांनी हानमार केली. नक्की कोणाला हानमार केली, काय प्रकरण आहे?
याच्यामध्ये आज बघितलं असेल तर गेले कित्येक दिवस पुणे शहरात रोज एक खून पडतोय. काल तर 17 वर्षाचा मुलाचा खून हे बाजीराव रोडला आला, म्हणजे भरवस्तीत झाला. म्हणजे ही गुंडगिरी कशी पुणे शहरात चालू झाली आणि 4 दिवसापूर्वी कोंढव्यामध्ये एक खून झाला आणि ही सगळी मुलं 17-18 वर्षाची मुलं आहेत आणि अशा पद्धतीने पुण्याचं वातावरण एकदम खराब झालेलं आहे आणि भयभीत झालं. तर सर्वसामान्यांनी पुण्यात राहायचं का नाही अशी परिस्थिती या पुण्यनगरीमध्ये निर्माण झाली आणि लोकप्रतिनिधींची कुठे ॲक्शन दिसत नाही आणि ॲक्शन दिसत नाही तर हे ॲक्शन दिसत नसल्यामुळे आता लोकांनी कोणाकडे दाद मागायची. आणि काल रात्री रफिक नावाचा एक गुंड आहे आणि त्यांनी एका भरवस्तीत जाऊन महिलांना आणि यांना मारलं. हा रफिक नावाचा मुलगा जो आहे हा भारतीय जनता पार्टीचा अल्पसंख्याकांचा सरचिटणीस आहे आणि त्याला त्याचं अभिनंदन पत्र बी मी टाकलं त्याच्यावर की त्याचं अभिनंदन बी ह्यांनी केलं. तर त्याची पार्श्वभूमी तर तो हे कोथरूड परिसरामध्ये बडेकर गोखले बिल्डरबरोबर काम करतो आणि जमीन खोदायचं का असेल, तिकडचं काय बिल्डिंग लाईनचं प्रॉब्लेम असेल.
रफिकचं आडनाव काय?
रफिक का आता आडनाव शेख का काहीतरी आहे बाबा.
बर बर.
तर त्याला
आणि तो बडेकर बिल्डर म्हणजे जे जैन बोर्डिंगच्या प्रकरणात बिल्डर होते त्यांच्यासोबत तो काम करतो.
त्यांच्यावर काम करतो आणि त्यांनी त्या त्या ठिकाणी SRA building असेल ह्या ठिकाणी प्रचंड दादागिरी करून तिथल्या लोकांना दहशत माजून ती SRAची बिल्डिंग तयार निर्माण केली.
बर.
अशी बरीच माहिती त्याची हळूहळू माझ्याकडे येते. पण विषय तो नाही, विषय हा पुण्याची गुन्हेगारीचा विषय. तो कुठल्या पक्षाचा आहे, काय आहे, कोण त्याला कणी मारलं आणि मग तिथं गोशाळा होती, त्या गोशाळेवरनं काय भांडणं झाली, असं काहीतरी बरंच बरंच काय काय तिथं ऐकायला मिळतं. पण तो विषय ना आज गुन्हेगारीचा विषय आहे आणि गुन्हेगारी पुण्यात थांबणार आहे का नाही. रफिकचा विषय म्हणण्यापेक्षा पुण्यात रोज खून आणि मारामाऱ्या होतात आणि मग याला कोणी जबाबदारी घेणार आहे का नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी मंत्री महोदयाची येते.
पण तुम्ही ट्विट करताना असं लिहिलेलं आहे की मोहाळांच्या गुंडांनी मारहाण केली. मोहोळांचा गुंड म्हणजे नेमका अर्थ काय?
म्हणजे ह्याच्यामध्ये तो त्याचे अनेक फोटो मंत्र्यांबरोबर आहेत आणि त्याचे फोटो बी मी तुम्हाला दाखवतो की हा त्यांच्यावर असतो.
ट्विट केले तुम्ही फोटो.
हां, आणि त्या फोटोमध्ये तो काय मंत्र्यांबरोबर असतो आणि तो दादागिरी करून इथल्या लोकांचीच
म्हणजे मुरलीधर मोहोळ गुंडांना पोचतायत कोथरूडमध्ये?
ते आता काय वेगळं काय राहिलंय का आता? ते आता बोलून बोलून दमलो मी. तर हा एक नवीन पुढं आला की ह्याची पार्श्वभूमी बघितली तर ह्या मुलाची पार्श्वभूमी गुन्हेगारीची. आणि मग ही लोकं, ह्यांना पक्ष नसतो, जात नसती, नाती नसतात, फक्त पैसे कमवून आणि त्या निमित्ताने तो त्यांच्याकडे तो जॉईन झाला आणि त्यानंतर तो पक्षाचा पदाधिकारी बी असा नाही, आणि त्याला शुभेच्छा बी ह्यांनी दिल्या मोहोळांनी. आणि मग मी तो काल हिंदू सकल समाजाचा एक व्हॉट्सअपवर गेलो आणि मग तिथे गेल्यानंतर त्याच्यावर एवढं टाकलंय ते हिंदू सकल समाज, मग तो कोणाचा आहे, मग हे का होते, सगळं माहिती घेतली. तर ह्या त्या भागामध्ये बरेच गुन्हेगारी करतो. ह्याच्यामध्ये आता परत मला काय त्यांच्यावर काय आरोप करायचा नाही, पण विषय आहे की आता हे थांबलं पाहिजे, पुण्यातली गुन्हेगारी थांबली पाहिजे. आणि आपण त्यांना
मामा, आपण जर पाहिलं तर तुम्ही मुरलीधर मोहोळ यांच्यावर वारंवार आरोप करताय, मात्र 2 दिवसापूर्वी गणेश काळेचा खून कोंढव्यात झाला, काल बाजीराव रस्त्यावर आणखी एक खून झाला. पुण्यात दिवसाआड खून होत आहेत, याला जबाबदार नेमकं कोण आहे?
याला जबाबदार तेच आहेत ना, मग तेच खासदार आहेत, तेच मंत्री आहेत, त्यांनीच हा पुणे सुरक्षित ठेवलं पाहिजे, त्यांना लोकांनी निवडून दिले, ही जबाबदारी त्यांची.
मुरलीधर मोहोळ.
मग त्यांचीच गुंड जर धुमाकूळ करत असेल त्यांच्या नावाखाली तर त्यांनाही शासन झालं पाहिजे. आणि ही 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 लावलेलं रोपटं ते नंतर वटवृक्ष होतं, कळत नाही आपल्याला. मी म्हणलो ना, घायवळ काय एका दिवसात मोठं झाला का, तर त्याला हे सगळं पाणी घालत घालत मोठं झालं. तर हे आता नवीन परत असे काही उद्योग करणारी मुलं पुढे येतात तर त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि ते
म्हणजे कोथरूडमधील आणि एकूणच पुण्यातील गुन्हेगारी पोचण्याचं किंवा सांभाळण्याचं काम मुरलीधर मोहोळ करतायत असं तुमचं म्हणणं आहे?
वाव, आता ह्याच्यामध्ये तर ह्याची जबाबदारी कोणाची, ह्यांची जबाबदारी निश्चित ती होतीच आहे. आणि तिथं जर जबाबदारी घेत ना तर 3 दिवस खून पडतात, एकही शब्द त्यांच्या तोंडात नाही येत ना, का येत नाही? गुन्हेगारांना त्यांना मदत लागते का, निवडणुकीला मदत लागते, हे सगळ्या गोष्टी आल्यात ना त्याच्यामध्ये. आणि मग त्यांनी ॲक्शनच काय घेत नाही, एकही बोलत नाही. तुम्ही जर प्रेसवाल्यांशी बोलत नाही, कोणाशी बोलत नाही, मग चाललंय काय पुण्यात? मग जाब विचारायचं कोणाला? त्यांनी हे 2-3 दिवस पुणे शहरात मालिका चालू झाली खुनाची, ह्याची जबाबदारी कोणी घ्यायची? घेतलीच पाहिजे. सगळंच पोलिसांवर सोडून जमणार आहे का? तर लोकप्रतिनिधी तेवढी जबाबदारी, लोकप्रतिनिधी रस्त्यावर आले पाहिजे, त्यांनी पोलिसांना सूचना केल्या पाहिजे. हे कुठं करताना दिसत नाही. आणि मग ह्याच्यामध्ये मग ह्यांनी मग फक्त पदं भोगवायची, डोक्यावर जिरेटोप घेऊन फिरायचं, त्यासाठी त्यांना
म्हणजे पुण्यातील गुंडांना मोहोळांचा आशीर्वाद असं म्हणताय तुम्ही?
आणि त्यांनी बोलतच नाही, म्हणजे याचा अर्थ आशीर्वाद असल्याशिवाय बोलत नाही. बोललंच पाहिजे, का बोलत नाहीत? बोललंच पाहिजे त्यांनी.
तुम्ही ट्विटमध्ये असं म्हणताय की मुरलीधर मोहोळ हे फक्त पत्रकारांसमोर सुसंस्कृतपणा दाखवतात.
वस्तुस्थिती खरी आहे. त्याच्यामध्ये बघा परत आलं की काल जैन बोर्डिंगचा विषय आपण केला, तर जैन बोर्डिंगमध्ये त्यांनी मग भीष्म पराक्रम केल्यासारखं बोलत होते, मी आणलं, मी ट्विट केलं, मी पण 250 कोटी रुपये आले कुठे, याचा खुलासा कुठं झाला आहे? 250 कोटी बडेकर आणि गोखले बिल्डरकडे नाही आहेत, मग हे पैसे कोणाचे आहेत?
मुरलीधर मोहोळांचेच 250 कोटी ते.
नाही, आता हे सगळं आता त्याचा तपास झाला पाहिजे. हे सगळे 250 कोटी आले कुठनं? मग 250 कोटीचा हिशोब कोणाकडे? एका दिवसात बँकेचे पैसे फेड केले एका दिवसात आणि आलेत कुठनं 250 कोटी, ह्याचा कोण तपासच करत नाही. बघा, जैन धर्मियांची जागा ज्या पद्धतीनं ही एकत्र येऊन संघटन आहे, हे गुन्हेगारी संघटन आहे जमीन हडप करण्याचं, त्याच्यामध्ये कोण कोण आहे? आणि जरी त्यांचे जे स्वामी असतील त्यांनी सगळ्यांना ते संत आहेत, ते काय कोणावर अलिगेशन करणार, हे आले ह्याला फुल, तो आला त्याला फुल, पण 250 कोटी रुपये कुठनं आणले ह्याचा तपास कुठं आहे? हे कुठले आहेत? बँकेत एका दिवसात भरले कसे, आले कसे? 250-250 कोटी रुपये जर ह्या लोकांकडे असतील तर मग काळं धन कुठं आहे? काळं धनाच्यावर तर कोण बोलत नाही, त्याच्यावर बी बोललं पाहिजे. आणि मग ह्याच्यावर अजून तपासच नाही, त्याचा खुलासा कोण करणार? जसा त्यांनी काय केलं, मेल पाठवला, आला मेल, मेल ह्यांच्याकडे आलं ना, 250 कोटी कुठून आणले ह्याचाही त्यांनी खुलासा केला पाहिजे ना.
पुण्यातील जैन बोर्डिंगचा विषय तुम्ही लावून धरला, तो व्यवस्थित सुटला देखील, पण आता अहिल्यानगरचा एक जैन बोर्डिंगचा विषय समोर येतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तिथले नेते आहेत किरण काळे म्हणून, त्यांनी आरोप केलाय की जे राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे जे आमदार आहेत संग्राम जगताप यांनी तिथली जैन बोर्डिंगची जमीन हडप केली.
नाही, याच्यामध्ये मला कालच काळ्यांचा फोन आला होता. अहिल्यानगरमध्ये ते शिवसेनेचं काम करतात आणि त्याच्यामध्ये तिथल्या स्थानिक आमदारांनी काहीतरी ती जैन समाजाची 5000 स्क्वेअर फूटपेक्षा जास्त जागा काहीतरी घेतली आणि मग त्यांनी सगळे कागदपत्र काढलेत आणि त्यांनी सगळी माहिती घेत मलाच त्यांनी फोन केला होता की भाऊ आम्हाला तुम्ही ह्याच्यामध्ये काय मदत करा. मी म्हटलं तुम्ही आपण भेटूया, आज माझी त्यांची भेट होईल, धर्मदाय आयुक्तांकडं तसा काय प्रस्ताव आहे का बघू. आणि ह्याच्यामध्ये मी परत एकदा म्हणतो की जर सक्षम जर हे सगळे जैन बोर्डिंग जैन संस्था आहेत ह्याच्याबरोबर सक्षम जर संचालक नसतील तर त्यांनी बाजूला होऊन नवीन पिढीला ती त्यांच्या ताब्यात दिलं पाहिजे. आणि जैन समाजाकडे एवढा पैसा तर जागा का विकायला लागते हा महत्त्वाचा प्रश्न. किंवा ते समाजाशी कनेक्ट नाहीत का, काही संस्थानिक झालेत का, किंवा ह्यांना ते सगळं हडप करायचं आहे का, ह्याचाही तपास आपण त्याच्यामध्ये केला पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने जर संचालक जर हे नसेल, पूर्णपणे त्याची ताकद देणार नसेल त्या संस्थेत, तर नवीन पिढीला त्यांनी आणलं पाहिजे. आणि अशी काय समजा गुन्हेगारी करतात, कोण दादागिरी करतात, तर त्याला नवीन महावीरांच्या आशीर्वाद घेऊन त्यांनी लढलंच पाहिजे आणि ते जैन समाज रस्त्यावर आला पाहिजे.
किरण काळेंनी जैन मुनींची देखील रात्री भेट घेतली गोपतीनंद महाराजांची, ते देखील आता आक्रमक झालेत त्या मुद्द्यावर.
नाही, आता आक्रमक शेवटची लढाई काय होतं की ते आक्रमक झाले वस्तू, पण ती शेवटच्या टोकं पण लढाई लढत नाही.
शेवटच्या टोकापर्यंत जागा मिळली मिळली, हां जागा मिळली मिळली इथपर्यंत नाही ना ठीक, त्याच्यामध्ये शेवटच्या मिनिटापर्यंत हे पैसे कुठून आले, कोणाचे आले, एक आपण भारत देशाचे लोक, आपल्या शेवटच्या टोकापर्यंत जी चुकीची लोकं वागतात त्याच्यापर्यंत हा सगळं गेलं पाहिजे. म्हणजे हे काही तिथवर थांबलं नाही, हे शेवटच्या टोकापर्यंत गेलं पाहिजे. मग त्यांच्यावर पोलीस गुन्हे दाखल झालेत का, हे झालेत का, हे शेवट पण माझ्याशी सगळ्यांनी बघितलं, कारण देशाची संपत्ती.
जर ही लढाई शेवटपर्यंत लढली तर इतर ज्या जैन बोर्डिंगच्या जागा आहेत त्या वाचवता येतील.
हां, म्हणजे सजा झाली पाहिजे. ह्याच्यामध्ये सजाच नाही झालं, तुमचं आमचं मिटलं, विषय जमला, तुम्ही जागा दिली आम्ही घेतली, हा विषय नाही. ह्याच्यामध्ये पैसे कुठून आले, कसा कांड केला, कोणी केला, त्याच्यावर बोललं पाहिजे ना. हा जर शेवट पण हा विषय जर नेला तर मग कोण धजवणार नाही जैन समाज, कुठल्याच संस्थेत, मग कुठल्याच मंदिर असतील त्याला कोण धजवणार नाही. हा शेवट तुम्ही झालं, तुम्ही घेतली मी घेतली, तुमचा व्यवहार झाला माझा व्यवहार झाला, मिटलं, तुम्ही चूप मेरी चूप, असं नाही व्हायला पाहिजे. हे शेवटच्या टोकं पण हा विषय संपला पाहिजे. आणि शेवट पण गेलाच ना विषय, हा विषय फक्त नाही.
तुम्ही नेणार का शेवटपर्यंत विषय?
आता मी तर बोलतोच आहे ना, मी तर माझे पेपर वेपर तयार होतात, मला 1-2 दिवस लागणार आहे. आणि ते सविस्तर मी हे पैसेच 250 कोटी करून आले कोणाचे आणि कोणाचे होते आणि बुलढाणा बँकेत काय, हे सगळा तपास झालाच पाहिजे या विषयाचा.
तुम्हाला काय नेमका संशय आहे? 250 कोटी नेमके कुणाचे आहेत?
ते तर आता शोधायचे आहेत ना, आता मला ते कागद पुरावे आल्याशिवाय मी बिल्डरकडे एवढे 250 कोटी असतात कुठं
बिल्डरचे नाही म्हणताय तुम्ही, मग मुरलीधर मोहोळांचं असं म्हणणं आहे का तुमचं?
नाही. आता हे सगळं जे आहे त्याचा तपास आता कागद पाहिजे. आपण एखादा आरोप केला तर कागद पाहिजे, तर ते 250 कोटी कुठे याचं मी आता पत्र देतोच आहे, त्या पत्रात खुलासा होईल, थोडा वेळ लागणार, 8-15 दिवस लागतील, महिना लागतील, मग खुलासा तर मिळेलच.
काल मुंबईला गेलता, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काय भेट झाली का?
नाही, काल माझं दुसरी काम होती, साहेबांकडे काय काम नव्हतं, पण मी भेटलो बी नाही, माझी भेट बी नाही आली, माझ्या कामात मी होतो आणि मग त्यांच्याकडे मी पोचलोच नाही काल. काल माझी दुसरी कामं होती, ती केली आणि मी निघून गेलो.
निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला आहे, नगरपंचायती नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत, अगदी एक महिन्यावर निवडणूक आहेत.
मग आता पुणे जिल्ह्यात आहेत आता मग आमचे बापू शिवतरे, सोनवणे आहेत, बाकीचे पदाधिकारी सगळे कामाला लागले. आता ज्याच्या ज्याच्या तालुक्यामध्ये ज्यांनी त्यांनी आपल्या कामाचं सुरुवात केली आणि ते चांगली लढाई चांगल्या करणार आहेत. कारण सगळे
महापालिकेचं कसं काय, पुणे महापालिकेचं, कारण की भाजप स्वबळावर लढल असं चित्र दिसतंय सध्या.
नाही, शिवसेना लढणार हे नक्कीच आहे. ते आता कशी लढणार, काय लढणार, आता ते शिंदे साहेब ठरवतील ना, पण शिवसेना लढणार, ते कोणी कोणी लढलं तरी शिवसेना निवडणूक लढवणार आहे, त्यामुळे प्रश्नच येत नाही.
नक्कीच आपण पाहतोय की पुण्यातील जी गुन्हेगारी आहे आणि पुण्यातील जे गुंड आहेत यांना केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा आशीर्वाद असल्याचा आरोप आहे. आरोप जो आहे तो रवींद्र धंगेकर यांच्याकडून केल्याचा आपल्याला सध्या पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन विकीसह अजिंक्य धायगुडे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.